2021ला, 2021 पासून 2023 पर्यंत माझ्या वाताच्या गोळ्या सुरू होत्या. मग त्या वाताच्या गोळ्यांनी माझं वजन, मला असं वाटत होतं त्या टॅबलेट घेऊनच माझं वजन वाढत असेल. त्याचं म्हणजे सिमटम्स म्हणजे त्या अंगावर जराशी अशी सूज यायची, मग बाकी त्रास नव्हता, अशी बोटं वगैरे सकाळी दुखायची, एवढाच फक्त प्रॉब्लेम होता. मग ते माझं इम्प्युअर ब्लड झालेलं होतं म्हणून तो मला प्रॉब्लेम असेल. 2021 पासून ऑगस्ट 2023 पर्यंत मी टॅबलेट घेत होते, 300 mgची ती टॅबलेट होती. अक्षरशः कंटाळा आला होता मला त्या टॅबलेट घ्यायच्या. डॉक्टर पुण्यावरून सातारला महिन्याच्या शेवटच्या बुधवारी येतात, मग दर महिन्याला मला ते ब्लड टेस्ट करायला लावायचे. CSR वगैरे वाढलेला होता माझा, दर महिन्याला टेस्ट करायला लावायचे. पण प्रत्येक वेळेस ह्या आशेने मी टेस्ट करायची की चला बाबा माझ्या कुठंतरी टॅबलेट आता बंद होतील, पण काहीच 2 वर्षात मला काहीच फरक पडला नाहीये. त्यामुळं त्या टॅबलेटचा माझ्या शरीरावर खूप प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे मी फुगली होती अशी. शिवाय माझ्या स्किनला प्रॉब्लेम झाला, सगळ्या चेहऱ्यावर, हातावर, पाठीवर असे काळे डाग उठायला लागलेले. मी ह्याच गैरसमजात होते. मॅडमनी सांगितलं मला टाइम नाहीये, मला जमणार नाहीये, मला होणार नाहीये, मी ह्याच गैरसमजात होते. पण नंतर न माझा स्वतःचाच रिझल्ट मी काढला, त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं आणि टोटल पहिल्या 3 महिन्यामध्येच माझा 14 किलोचा फॅट लॉस झाला. आणि माझ्या त्या गोळ्या पूर्ण ऑगस्टला, 1 ऑगस्टला मी हे सकस संतुलित आहार सुरू केलं, त्या 1 ऑगस्ट पासून मी ती टॅबलेट एकही दिवस खाल्ली नाहीये. आज आता 15 फेब्रुवारी, तोपर्यंत मी काहीच टॅबलेट खाल्ली नाही. याच्या आधी माझे मिस्टर मला म्हणायचे एकही गोळी मिस करू नको, कारण डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलेलं गोळी मिस करू नका, ते वाढण्याची शक्यता आहे. आणि 1 महिना कंप्लीट, 1 महिना जेव्हा मी हे फ्युएल सुरू केलं तेव्हा मी माझ्या मिस्टरांना न सांगता गोळी बंद करून तसंच पॅक ठेवलेलं. मला नंतर माझे मिस्टर म्हणाले की चला आपल्याला आता ब्लड टेस्ट करायची किंवा डॉक्टरांना दाखवायला जायचं. तर मी म्हटलं मला कोणतेच सिमटम्स नाही आहेत सध्या. तर म्हटलं मग कशासाठी दवाखान्यात जायचंय, नको म्हटलं एक थोडे दिवस आपण थांबूयात, जर मला खरंच त्रास झाला पुन्हा तर आपण नक्की परत म्हटलं दवाखान्यात जाऊयात किंवा हॉस्पिटलमध्ये ते डॉक्टर सांगतील ते ट्रीटमेंट घेऊयात. पण आज फेब्रुवारी आहे, फेब्रुवारीपर्यंत मला कधीही काहीही त्रास झाला नाही. 1 ऑगस्ट पासून मी गोळी बंद केलेली आहे ती. आणि त्याच्या आधी जेव्हा मी गोळी खात होते त्या पिरियडमध्ये एखादी गोळी जर गावी वगैरे गेल्यावर मिस झाली तर अक्षरशः खरंच मला त्रास व्हायचा. त्रास म्हणजे काय, फक्त अंगावर सूज यायची एवढंच व्हायचं. आणि ती फक्त 24 तास राहायची. आज आली सूज की दुसऱ्या दिवशी ती निघून जायची, एवढा तो प्रॉब्लेम व्हायचा. पण तेव्हापासून जेव्हापासून मी गोळ्या बंद केल्या आहे, आपला सकस संतुलित आहार घेतला, तेव्हापासून मला खरंच काय त्रास नाहीये. जे म्हणतात ना हे कॉलवर ते अमृत आहे, अमृत आहे, खरंच कदाचित ते तसं असेल म्हणून माझं जे इम्प्युअर ब्लड झालं होतं ते कुठंतरी बॉडी माझी प्युअर होत गेली. त्यामुळं माझा हा म्हणजे माझ्या खाण्याच्या सवयीमुळे मला हा प्रॉब्लेम झाला का काय मला माहित नाहीये, पण झालेला होता हा मला. आणि जेव्हा मी हे सकस संतुलित आहार सुरू केलं तेव्हापासून मला खरंच फायदा झालेला आहे. आणि मी कंटिन्यू आता वर्कआउट करते, नॉनस्टॉप वर्कआउट करते. इवन आम्ही मॅरेथॉन पण करतो सगळ्या, त्यामुळं मी कायम माझ्या कोच आणि सकस संतुलित आहार यांना धन्यवाद देईल. Thank you Phil, thank you coach.